नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Abhishek Singh vlogs. हे व्लॉग नाही आहे, पण मी तुमच्यासाठी एक माहिती आणली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांसाठी आणि योजना काढली आहे. जे योजना आहे लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत महिलांना 1500 रुपये प्रतिमहा मिळणार. या योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे, ह्या योजनेमध्ये कोणते कोणते कागदपत्र लागतील, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. या योजनेमध्ये अविवाहित, विवाहित, विधवा किंवा निराधार सगळ्या प्रकारच्या महिला भरू शकतात ह्या फॉर्म. आणि ह्या योजनेचा फॉर्म भरायची वयोगट आहे 21 वर्षा ते 65 वर्ष. ह्या वयोगटातली सगळी महिला हा फॉर्मचा लाभ घेऊ शकतात. फक्त हे महाराष्ट्रासाठी आहे आणि महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही तुमचा महाराष्ट्रामध्ये जन्म झाला असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मी तुम्हाला लाईव्ह फॉर्म भरून दाखवणार आहे. आणि ह्या फॉर्म भरायसाठी कोणताही वेबसाईट नाही आहे. ह्या फॉर्मसाठी ॲप आहे नारी शक्ती दूत ॲप. नारी शक्ती दूत ॲप, ह्या ॲपवर जाऊन तुम्हाला हा फॉर्म स्वतः भरायचा आहे. आणि हा फॉर्म कसा भरायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस. तर चला आपण पटकन हा फॉर्म भरूया.
माझी लाडकी योजनेचा फॉर्म भरायसाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. तिथे येऊन तुम्हाला इथे सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप. नारी शक्ती दूत ॲप आल्यावर इथे तुम्हाला पहिलाच ॲप दिसेल नारी शक्ती दूत. याच्यावर क्लिक करून तुम्हाला इन्स्टॉल केला आहे. मी पहिलेपासून इन्स्टॉल केला आहे म्हणून इथे ओपनचा ऑप्शन दाखवायचा आहे. इन्स्टॉल झाल्यावर इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमचा सगळ्यात पहिले तुम्हाला इथे तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. इथे मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला हे जे इथे दिसते आहे टर्म्स अँड कंडिशन, याला स्वीकार करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला हे पेज दिसेल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रोफाईल अपडेट करावं लागेल. तिथे प्रोफाईल अपडेटचा ऑप्शन येईल. तिथे प्रोफाईल अपडेटमध्ये तुम्हाला महिलांचं पूर्ण नाव, ईमेल ID असेल तर ईमेल ID टाकू शकता, नसेल तरी नाही टाकली तरी चालेल. आणि जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती टाईप म्हणजे महिलेचा प्रकार तर कोणता आहे इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. सामान्य महिला आहे की समूह साधन आहे, बचत गट अध्यक्ष आहे, बचत गट सचिव आहे, बचत गट सदस्य आहे, गृहिणी आहे, ग्रामसेवक आहे, वार्ड अधिकारी आहे. याच्यामधून तुम्ही सिलेक्ट करून प्रोफाईल अपडेट करू शकता.
तर इथे प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर आपल्याला नारी शक्ती दूतच्या होम पेजवर जायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला दिसेल Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे, महिलांचं संपूर्ण नाव. त्याच्यानंतर पती किंवा वडिलांचे नाव, तर अविवाहित असतील तर वडिलांचं टाकायचं आहे, विवाहित असतील तर पतीचं टाकायचं आहे. इथे आपण पतीचं नाव टाकून देऊ.
तसंच इथे आपल्याला जन्मतारीख निवडायची आहे. तर तुम्ही जन्मतारीख निवडल्यानंतर तुम्हाला इथे जन्माचे ठिकाण टाकायचे आहे. तर आपण इथे जन्माचं ठिकाण टाकून देऊ. त्याच्यानंतर तालुका तुम्हाला चूज करायचा आहे. तालुका चूज केल्यानंतर तुमचं गाव किंवा शहरचं नाव टाकायचं आहे. तर आपण इथे गावाचं नाव टाकून देऊ. त्याच्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका ज्याच्यात पण तुमचं गाव येत असेल ते तिथे टाकायचं आहे. तर आमचं ग्रामपंचायतमध्ये येते, तर आम्ही ग्रामपंचायतचं नाव टाकू. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या शहराचं पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, जे तुमच्या आधार कार्डवर असेल तो पत्ता तुम्हाला टाकायचा आहे याच्यावर. त्याच्यानंतर तुम्हाला महिलाचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन आहे, शासनाच्या इतर विभागमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे लाभ घेत आहे का. जर तुम्ही कोणतं आर्थिक योजनेचे लाभ घेत असेल आणि तुम्हाला 1000 रुपयापेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर तुम्ही तिथे हो करू शकता आणि नाही पण करू शकता. आता इथे तुम्हाला वैवाहिक स्थिती हे दाखवायची आहे. तर जे पण महिला असतील, अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त, निराधार, याच्यामधून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर इथे विवाहित आहे तर विवाहितवर क्लिक करू आपण. याच्यानंतर तुम्हाला बँकेचे पूर्ण नाव टाकायचे आहे. जे कोणतं बँक असेल तुमचं त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, जे महिलाचा आपण फॉर्म भरतोय त्यांच्या बँकेवरचं खात्यावर जे नाव असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा आहे. बँक खाते क्रमांक तुम्ही 2-3दा पाहून घ्या, कारण की हे चुकलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या बँकचा IFSC code टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, याच्यात तुम्हाला हो किंवा नाही सिलेक्ट करायचं आहे. तर केला असेल तर होय करा, नाही केलं असेल तर नाही करा. त्याच्यानंतर इथे लिहिलं आहे, खालील सर्व कागदपत्र अपलोड करण्यात यावी. आधार कार्ड, अधिवास, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक. त्याच्यात तुम्हाला आधार कार्ड टाकायचं आहे आणि अधिवास म्हणजे डोमासाईल किंवा जन्म प्रमाणपत्र, तर याच्या जागी तुम्ही 15 वर्षा अगोदरचं जे तुमचं मतदान ओळखपत्र आहे ते पण तुम्ही इथे टाकू शकता किंवा 15 वर्षा अगोदरचं राशन कार्ड पण टाकू शकता. आणि उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये तुम्ही राशन कार्ड टाकू शकता किंवा उत्पन्न प्रमाणपत्र पण टाकू शकता. आणि अर्जदाराचे हमीपत्र हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देणार, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याची प्रिंट आणून त्याच्यावर जे अर्जदार आहे म्हणजे जे महिला आहे त्याची साईन घेऊन त्याला अपलोड करायचं आहे. आणि बँक पासबुकचं पण फोटो अपलोड करायचा आहे. ह्या पाचही कागद इथे अपलोड करायचे आहे आणि हे JPG फॉर्मॅटमध्ये 1 MBपेक्षा कमीचे असले पाहिजे. नंतर अर्जदाराचे फोटो हे पण इथे लाईव्ह फोटो घ्यायचे आहे अर्जदाराचे आणि अपलोड करायचे आहे. तर आपण पटकन इथे सगळे डॉक्युमेंट अपलोड करून टाकू. बघू शकता आम्ही सगळे डॉक्युमेंट अपलोड केले आहे. इथे तुम्हाला अर्जदाराचे हमीपत्र आलं असेल त्याला तुम्हाला स्वीकारायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे माहिती जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. सगळं चांगल्याने बघून घ्यायचं आहे, काही चुकत तर नाही आहे, एकदा चेक करून घ्यायचं आहे. माहिती जतन केल्यानंतर इथे आलेलं आहे भरलेली माहिती कन्फर्म करा, इथे सगळं लिहून येणार आहे. तुम्ही बघू शकता महिलांचे संपूर्ण नाव, पतीचं नाव, जन्मदिनांक आणि जन्मदिनांक अनुसार आता वय किती आहे ते पण लिहून आलेलं आहे. अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती लिहून आली आहे. इथे मोबाईल क्रमांक वगैरे सगळं लिहून आलं आहे. इथे अर्जदाराचे खाते असेल बँकेतली तपासी, बँकेचं पूर्ण नाव लिहून आलं आहे. सगळं एक वेळा रिव्ह्यू करून घ्या, कोणते कोणते डॉक्युमेंट आपण अपलोड केले आहे ते पण इथे लिहून आलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला फॉर्म सबमिट करा ह्या बटनवर क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट करा ह्या बटनवर क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर इथे आपल्याला एक OTP आला असेल, जे मोबाईल नंबर आपण दिला आहे त्याच्यावर OTP आला असेल, त्या OTPला इथे टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपलं KYC होऊन जाणार. आणि इथे OTP टाकायचं आहे आपल्याला. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTPला व्हेरीफाय करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लिहून येणार सर्वे सक्सेसफुल. आणि इथे तुम्ही बघू शकता योजनामध्ये इकडे होम पेजवर येऊन इथे तुम्हाला दिसेल केलेला अर्ज. OTP verify केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल यापूर्वी केलेले अर्ज. तुम्ही होम पेजवर जाऊन इथे बघू शकता केलेले अर्ज. केलेले अर्जामध्ये तुम्हाला इथे दिसेल यापूर्वी केलेले अर्ज इथे तुम्हाला दिसेल. याच्यावर तुम्ही क्लिक कराल तर इथे तुम्हाला दिसणार तुमचं नाव, तुमचं कोड आणि सिटीजन नेम, क्रिएटेड ऑन म्हणजे कधी तुम्ही बनवलं आहे ते, आणि स्कीम लिहून येणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इथे पेंडिंग लिहून आला आहे.
जेव्हा 2-3 दिवसात हे ॲक्सेप्ट होऊन जाणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला जुलैपासूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500 रुपये मिळणं सुरू होऊन जाणार. तर या प्रकारे तुम्ही आपल्या घरून online mobile through, app through भरू शकता. कुठेच जायची जरूरत नाही आहे तुम्हाला. फक्त जे हमीपत्र आहे त्याची तुम्हाला प्रिंट आणून त्याच्यावर सही करून त्याचे फोटो लावायचे आणि फोटो सगळे पण 1 MBपेक्षा कमीचे असले पाहिजे आणि JPG फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे. धन्यवाद.